आज आपण बनवणार आहोत पट्टी समोसा. झटपट, जास्तही वेळ न लागता अगदी 15 मिनिटात तयार होईल असा पट्टी समोसा कसा बनवायचा ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग कृतीकडे वळू. नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पट्टी समोसा. त्यासाठी इथे मी 2 बटाटे शिजवून साल काढून किसून घेतलेले आहेत. इथे मी कांदा, गाजर, भोपळी मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि कोबी छान बारीक करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये इथे मी घेतलेला आहे लाल तिखट, 1 चमचा छोटा चाट मसाला, त्याच चमच्याने आमचूर पावडर, इथे आपण घेतलेला आहे जिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि हळद. समोसे पॅक करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे मैदा, तो मी छान इथे भिजवून घेतलेला आहे आणि चवीपुरतं लागेल तसं मीठ. त्याचबरोबर आपण इथे रेडीमेड मिळतात त्या समोसा पट्ट्या घेतलेल्या आहेत. चला तर मग सुरुवातीला आपण ह्याची भाजी बनवून घेऊया. आपण इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली, तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये आता घालून घेणार आहोत सर्व चिरून घेतलेल्या भाज्या. तेलावर आपण छान अशा भाज्या परतून घेऊया, म्हणजे त्या थोड्या मऊ होतील आणि चवीलाही छान लागतील. भाज्या अशा तेलावर परतून घेतल्या की त्याचा कच्चेपणा जो असतो तो थोडा कमी होतो आणि त्या छान स्क्रंची लागतात. अगदी मिनिट 2 मिनिटभर आपण भाज्या छान परतून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत हे सर्व मसाले आणि पुन्हा एकदा भाजीमध्ये पूर्ण मसाले छान असे परतून घेऊया. आणि आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत उकडून घेतलेला बटाटा आणि सर्व भाजी आपण आता एकत्र करूया. आपण सर्व भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या आहेत. मला थोडं मीठ कमी वाटतंय, त्यासाठी मी आता यामध्ये थोडं मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा 5 मिनिटभर हे मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊया.
आपली सर्व भाजी एकत्र करून छान परतून झालेली आहे. आपली समोस्यातली भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण समोसा कसा करायचा ते पाहूया. इथे आपण ही समोसा पट्टी घेतलेली आहे. आता आपण ह्याचे समोसे तयार करून घेऊया. ह्यामध्ये आता आपण ही तयार केलेली भाजी आहे ती भरून घेऊया आणि व्यवस्थित समोसाचा बंद करून घेऊया. ही जी पट्टी आहे तिथे आपण मैद्याची पेस्ट लावून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित समोसा पॅक होऊन जाईल. तयार आहे आपला समोसा. अशा प्रकारे आपण सर्व समोसे तयार करून घेऊया. येथे मी 5 ते 6 समोसे करून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण हे तळून घेऊया. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण ह्या समोसे व्यवस्थित तळून घेऊया. कमी वेळेत अगदी झटपट बनवून होतात. अगदी 10 ते 15 मिनिटात आपण असे समोसे बनवून मुलांना किंवा घरच्यांना देऊ शकतो आणि चवीला खूप छान लागतात आणि एकदम कुरकुरीत होतात. आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित समोसे तळून घेऊया. आपले समोसे छान तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेत ते. आता आपण ते काढून घेऊया आणि सगळे समोसे तळून घेऊया.